जिल्हा परिषद किंवा आम्ही व्होटिंग करणार नाही अनेकांची घरे स्लॅबची घरातील बरेचसे सदस्य नोकरीवर पंधरा ते वीस वर्षांपूर्वी सोसायटी अंतर्गत अनेकांनी घर बांधली मात्र हाच परिसर बघितला तर आपल्याला मेळघाट सारखी स्थिती दिसून येईल आता हाच परिसर पहा येथील रहिवासियांना मुख्य रस्त्यावर जायला अनेक वर्षांपासून व्यवस्थित रस्ता नाही घरासमोर पक्के सिमेंटची नाली नाही तर घरातील सांडपाणी कुठे जाणार घरातील सांडपाणी जाण्यासाठी येथील नागरिकांनी स्वतः घरासमोरच डबके तयार केले हेच डबके आपण अतिदुर्गम किंवा ग्रामीण भागात पाहिले असेल मात्र हा परिसर अमरावती शहरातील अगदी टोकावर असलेल्या पोटे शिक्षण संस्था जवळ असलेल्या कठोरा बुद्रुक या ग्रामपंचायत अंतर्गत येते कठोरा बुद्रुक ग्रामपंचायतला दरवर्षी कोट्यावधीचा कर प्राप्त होतो मात्र ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गणगोपी कॉलनी गणराज कॉलनीसह नरेश टाउनशिपमध्ये मूलभूत सुखसुविधांचा मोठा अभाव दिसून येत आहे येथील स्थानिक रहिवाशांनी ग्रामपंचायतवर कमालीचा संताप व्यक्त केला आहे नियमित कर भरून सुद्धा मूलभूत सुविधा दिली नसल्याने आता चक्क आगामी ग्रामपंचायत निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असा निर्धार केला आहे डीपी रस्त्यांचे दोन आमदारांनी दोन वेळा भूमिपूजन केले होते मात्र अद्यापपर्यंत तो रस्ता तयार केला नाही साठ मीटर नालीचे बांधकाम करून मोकळे झाले त्या कामाचे बोर्डवर दोन लाख रुपये निधी खर्च झाल्याचे दिसून येत असल्यामुळे बांधकामात भ्रष्टाचार झाल्याचा थेट ग्रामपंचायतवर नागरिकांनी आरोप केला मी श्याम बहाडे राहणार कटोरा बुजरू मी आपल्या काय म्हणजे नरेश टाउनशिप येथे झालेल्या नालीचे बांधकाम जिथे दोन दोन तीन तीन लाखाचे बोर्ड लावलेले आहे ते काम अतिशय निकृष्ट दर्जेचं बनलेलं आहे तर माझी सरकारला इतकीच विनंती आहे की त्यांनी त्याच्यावर चौकशी बसवावी शंभर टक्के भ्रष्टाचार झालेला आहे आता त्याचे फोटो तर तुमच्याकडे आहेच अंदाजा लावू शकतो आपण ते बांधकाम जास्तीत जास्त ऐंशी नव्वद हजार एक लाखापर्यंत असेल बोर्ड लागत आहे दोन दोन लाखाचे असं एकाच ठिकाणी नाही तर पूर्ण कठोरा ग्रामपंचायतमधली ही चालत आहे कॉलनीमधून जायला रस्ता होता तो मात्र चांडक लेआउट झाल्याने आमचा रस्ता बंद केला असा संताप स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला अनेकदा ग्रामपंचायतला निवेदन देऊन सुद्धा दुर्लक्ष केले आता जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन दिले अशात ही जर दुर्लक्ष होत असेल तर आम्ही सर्व नागरिक येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहोत असा थेट नागरिकांनी निर्धार केला यावर येथील ग्रामपंचायत सचिव लगुत्तमात धोटे यांना विचारणा केली असता प्रतिक्रिया नागरिकांनी आरोप केला आहे की काम अर्धवट सोडलेलं आहे साठ ते सत्तर मीटरची नालीचं बांधकाम दोन लाखाचं त्यांनी त्या ठिकाणी बोर्ड लावलेलं आहे भ्रष्टाचार आरोप केला आपण काय उत्तर नाली बांधकाम जे आहे ते पंधरा वित्त आयोगातून सुरू आहे अजूनही पूर्ण व्हायचं आहे त्या नाली बांधकामाचं पंधरा वित्त आयोगाचं काम आहे ते पूर्ण व्हायचं आहे आणि अर्धवटच सोडलेलं म्हणजे पूर्ण बांधकामच ते अर्धी झाली त्यात लोकांनी तक्रार केली त्यांनी सांगितलं का बाशा अशा प्रकारचं आम्हाला का काम पाहिजे इथं हे पाहिजे ते पाहिजे आम्ही त्यांचं सांत्वन करायसाठी गेलेलो होतो त्या दिवशी ज्या दिवशी आम्हाला आमच्याकडे तक्रार आली होती त्या दिवशी आम्ही तिथल्या स्थानिक चौकशी केली मोका पाहणी केली ज्या काही समस्या होत्या सरपंच साहेब आणि ग्रामपंचायत अधिकारी आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी ज्या लोकांची तक्रारी होत्या किंवा त्यांना जे म्हणणं होतं ते म्हणणं पूर्ण करून आम्ही काम अशा प्रकारचं आम्ही त्यांना आश्वासन दिलं होतं पण ते आता काम म्हणजे सुरू करणारच होत हे चालूच आहे पेपर चालू आहे बाकी मीडिया चालू आहे म्हणजे मग काम सुरू केलं पूर्णच झालं नाही ते कसं कस म्हणू आपण काय अर्धा वाटतो काम सुरू आहे एक एक टन झाला त्याचा बाकीची इतर व्हायचे येणारी किती अवधी किती झाला किती महिन्याचे किती महिन्याचे म्हणजे आठ दहा पंधरा एक महिना झाला असं अकरा आता कोण्या आठ दिवसाच कोण्या दिवसाचे होते त्याच्यानंतर आम्ही तिथं चौकशी करायसाठी गेलो होतो ते तारीख नाही आठवत मला अरे बाबा तो रस्त्याचं बांधकाम आहे ते रस्त्याचं दुसऱ्या योजनेतून आहे जे नालीचं बांधकाम म्हणत आहे ते दुसऱ्या योजनेतून आहे नालीचं काम पूर्ण व्हायचंच आहे ना कधी कधी होईल काही आता त्याच्या तक्रारीच केल्या थोडस लोकांची जे अडचण आहे बांधकाम सुरू असताना लोकांची अडचण आहे ते पूर्ण करूनच आम्हाला अंतिम बांधकाम पूर्ण करावं लागेल ना ते आता बांधकाम सुरू असताना लोकांची तक्रारी आल्या रकवाची तक्रारी पूर्ण करायच्या पूर्वीच अशा वेगवेगळ्या तक्रारी येऊन राहिल्या तर ते काम सुरू ठेवायचं का बंद करायचं हा विषय नाही का नागरिकांना आपला म्हणजे अधिकाराचा उत्तर मागण्याचा तरी अधिकार हो अधिकार आहे पण आम्ही सांगितलं त्यांना का जे तुमची समस्या आहे ते करून घेणार आहे हे सांगितलं आता ते पूर्ण झाली किंवा होणार की नाही होणार हे सगळं क्लिअर झाल्यानंतर ह्या सगळ्या तक्रारी व्हायला पाहिजे आता तुम्ही केलेली तक्रार ते जर पूर्ण नाही झाली तर पुन्हा तक्रार करायला पाहिजे जे तुम्ही तक्रार केलेली आहे त्याच्यासाठी आम्ही आश्वासन दिलं ग्रामपंचायत कोटरा बुजुर्गने पूर्ण आश्वासन दिलं का हे काम पूर्ण करू जे काही लोकांच्या अडचण आहे ते पूर्ण अडचण पूर्ण दूर करून ते बांधकाम पूर्ण करू पण हे पूर्ण व्हायच्या आधीच ह्या एवढा प्रकार सुरू झाला तर त्याच्या उत्तरच कायद्या हे मला कळत नाही मात्र ग्रामपंचायतच्या अगदी बाजूने चांडक लेआउट विषयी विचारणा केली असता चांडक लेआउटचे बांधकाम अनधिकृत असून ग्रामपंचायतमध्ये त्याची नोंद नाही असा गौप्यस्फोट प्रतिक्रिया दिल्याने कठोरा ग्रामपंचायत आता संशयाच्या भोऱ्यात सापडले आहे ग्रामपंचायतमध्ये नोंद नाही तर मग लेआउट बांधायला ग्रामपंचायतने आधी परवानगी कशी दिली असा थेट प्रश्न येथे उपस्थित होत आहे एका लेआउट धारक आणि ग्रामपंचायतचे प्रकरण थेट न्यायालयात पोहोचले असून प्रकरण न्याय प्रविष्ट असल्याचे सुद्धा सांगण्यात येत आहे कठोरा बुद्रुक गावात एका ग्रामपंचायत असून दुसरे चांदूर बाजार मार्गावर नव्याने आणि सुसज्ज बांधण्यात आलेले ग्रामपंचायत कार्यालय सुद्धा नियमित नसल्याची चर्चा गावातील नागरिकात दिसून आली गणगोपी कॉलनी गणराज कॉलनीसह नरेश टाउनशिप येथील नागरिकांनी समस्यांची तक्रार जिल्हाधिकारीसह अनेक विभागाकडे केली असून आता जिल्हाधिकारी महोदय यावर लक्ष देऊन केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करतील का याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे तमाम विदर्भ मतदार डिजिटल चॅनल मध्ये मी स्वागत करतोय महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य स्थानिक निवडणुका लागलेल्या आहेत एक निवडणूक दोन डिसेंबरला पूर्ण झालेली आहेत दुसरा टप्पा परिषद सह महानगरपालिका येणार आहेत मात्र प्रत्येकांना काय गरज हवी नागरिकांना काय हवंय मूलभूत सुविधांची फक्त एवढीच मागणी असतात मात्र आपण आता काही क्षणापूर्वी एक छोटासा बल्ब पाहिला बल्ब मेळघाटातील नाही तर अमरावती शहराच्या टोकाच्या भागावर असलेलं मुख्य शहराच्या अगदी जवळच असलेलं ग्रामपंचायत म्हणजे कठोरा बुद्रुक येथील चांडक लेआउटच्या मोठ्या समस्या आहेत ग्रामपंचायत तर आहेत मात्र आम्ही या परिसरामध्ये शहराच्या ग्रामपंचायतमध्ये राहतोय की मेळघाटामध्ये राहतोय अशी दुरावस्था या ठिकाणी येत आहे तमाम आपण या ठिकाणी स्थानिक नागरिक आमच्या कॅमेऱ्यामध्ये पाहत आहात चांडक लेआउटची जनतापासून जुळलेल्या आहेत काय समस्या आहेत जाणून घे आपलं नाव सांगाल काय समस्या श्याम बहाडे हा आम्हाला इथे मेन तर रोड नाही रोडा आहे रोडाची अशी समस्या आहे का आम्ही सध्या स्मशानाच्या रोडनी ये जा करत आहे तर ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांचं चा आम्हाला असं म्हणणं आलं आहे की हा रोड आमच्या स्मशानाचा आहे हा तुमच्या कॉलनीचा रोड नाही आहे अरे मग कॉलनीचा रोड नाही आहे तर कॉलनीसाठी रोड कोणता आहे रोड आहे तर तुम्ही पाहाल या चांडक लेआउटमधून जे सरकारी नियम आहे परंतु ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडून मिलीभगत करून त्यांना परमिशन देऊन एक अवैधरित्या कंपाऊंडचं बांधकाम केलेलं आहे तर माझी फक्त इतकीच विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी हे अवैधरित्या बांधकाम लवकरात लवकर हटवावं हो। व गणगोपी कॉलनी वाशियांना तेथून रोड मोकळा करून द्यावा व दुसरी गोष्ट मेन म्हणजे लाईट इथे लाईट उपलब्ध नाही आहे सर्व लहान मुलं बाळ महिला यांना खूप प्रकारची समस्या येत आहे नालीचं बांधकाम केलेलं पाहिलेलं आहे बोर्ड लावले दोन लाखाचे काय हो बरोबर ला काय नाही हे बरोबर नाही आहे ऍक्च्युअली कसं आहे जेव्हा फंड आलेले आहेत फंड बरोबर काय म्हणते नालीसाठी यूज करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर काय म्हणते आपलं रोडाचं काम वगैरे करायला पाहिजे इथं काय भरपूर समस्या आमच्या कॉलनीमध्ये मध्ये गणगोबी पावसाळ्यात तर एवढे प्रॉब्लेम होते की गाड्या असा असा गाड्या स्लीप मारते लेकर लहान स्टुडंट आहेत हे पण स्लीप मारतात जायला होत लय त्रास होतात आम्हाला नाव आपलं दिनेश जुंबडे भ्रष्टाचार काय करण्यात आला आहे असं काही भ्रष्टाचार म्हणजे नालीमध्ये खातुरमुथून नाली बनवून आणि नाल्या तिरप्या बनवल्या मी पाहू शकता नाल्या तिरप्या बनवल्या सानपऱ्याची व्यवस्था रस्त्यामध्ये ते जे तुमचा दहा लाखाचं का काम आहे ते पाच लाख करण्यात आलं म्हणजे निष्कुलचा दर्जा ते या ठिकाणी कटरा ग्रामपंचायत दोन लाखाचा सुद्धा बोर्ड लावलेला आहे दोन लाख बोर्ड या ठिकाणी जे नाली बांधकाम करण्यात आलेलं आहे नाही दोन लाख झालंच नाही हातून मधून था। <laughs> त्यांनी कसं काही करून दिलं बोर्ड लावून दिले काही ठिकाणी उद्घाटन था। झाली नाही बाजारात पांढर रस्त्याचे पैसे खाल्ले यांनी ग्रामपंचायतवाल्यांनी तो पांढर रस्ता आहे पालकमंत्री निधीतून केला तोही अर्धावर झाला तुम्ही शूटिंग पाहू शकता म्हणजे अत्यंत भ्रष्टाचारी ग्रामपंचायत कोण कोणता परिसर आहे तर आपण म्हणजे कर्मचारी आहात का कशा माध्यमात बांधकाम करत आलेलं आहे समस्या हे लेवल दोन हजार दोन चा आहे माझ्या बाबांना आरोग्य खात्यातून हे भेटलं होतं तर हिच्यात कसं होतं सर की एकदम लेआउट जाऊ द्या घरी बांधकाम चांगले नाही आहे रोडही नव्हतात तो मशानाचा रोड होता नंतर त्याच्यानंतर आम्ही त्यांच्यासाठी निधी आणला तर तो, तो निधीही यांनी गायब केलेला आहे हिच्यात सचिवही सस्पेंड आहे आणि बरखास्त आहे जे च चा, दोन चार जण आहेत आणि दोन्ही वेळाही यांनी पैसे खाल्लेले आहेत नाल्याचे आणि रस्त्यांचे आणि आपण जाऊ तर आपल्याला म्हणतात हे तुम्हाला आहेच नाही जे आहे तुम्ही बांधलेली सोसायटी आहे अरे गव्हर्नमेंटनी घर आहे गव्हर्मेंटनी बांधलेली आहे सोसायटी त्यांनी कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिला आम्ही थोडी ओळखणार आहे आम्ही तर गोव्हर्मेंटपासूनच घेतली आहे ना आणि तुमच्या हद्दीत राहतो आम्ही तर तुम्हीच करणार आहे तर आम्ही तर कुणाला नाही टॅक्स पूर्ण घेतात पण त्या टॅक्सचा उपयोग आम्हाला म्हणजे त्यांचा काही हेच नाही आहे लाईट लावले तर त्याची वीज नाही देत तसेच राहू देतात रस्ते तर सोडून द्या पावसाळ्यात आम्ही मेन रोडला गाडी ठाकरे प्रोविजन्स पाहिजे लावून इथं आलेलो आहे हे आता परिस्थिती आहे हे तर आम्ही टाकलेलं आहे हो सगळ्यांनी कॉलनी पैशांनी जमा करून आम्ही केलेला आहे जेवढे आम्ही काम केले आहेत तेवढे मला केलेलंच आहे ना पण ते कसं आहे सर की ते ग्रामपंचायतीने त्यांची मिली बघत आहे कोण कोण केलं तो भूमिपूजन भूमिपूजन आता तेवढं तुम्हाला हे नाव नाही माहित त्यांचे पण ते दोन्ही दोन हजार अठरा सालीच्या याच्यात झालेले आहे पण त्यांनी तो रस्ता तिकडच्या याच्यात बांधून घेतला होता त्यात सचिव सस्पेंड झालेला होता चौकशी लागली होती आणि इन्क्वायरी बसली होती त्याच्यानंतर आता निधी कधी येणार नाही असं सांगितलेला ना आणि बोललो तर तुम्हाला आम्ही काही पाहू नाही सोसायटी पाहू घ्या तुमची काय नाव आपलं सूरज पाटील बहिष्कार आता का आपला का तर अधिकार आहे म्हणजे मतदान करण्याचा समस्या भरपूर आहे तर मात्र चांगल्या उमोदरा मतदान करणं गरजेचं बरोबर आपली काय भूमिका आहे जो आमच्या समस्या सोडवेल आम्ही त्याला मतदान करू जवळपास पाचशे ते सहाशे तर आहेच समजा पॉ पॉप्युलेशन समजा पाचशे ते सहाशे आहे आणि त्यामध्ये दोनशे ते तीनशे मतदान आहे तर जो आमचा समस्या सोडवेल म्हणजे टॅक्स पूर्ण वसूल केला जातो आणि एकही काम होत नाही समजा रोडसाठी निवेदन केलं तर म्हणते तुमचा नकाशा नाही आहे तुमचं मतदान मागायला बरोबर येतात पण काम एकही झालेलं नाही आहे काई काई ला, ला, मी अश्विनी गजवे समस्या तर भरपूरच आहे यासाठी रस्ता नाही आहे नाल्या नाही आहे आमच्या घरात सांडपाण्याचं पूर्ण साचूत आहे गोल येत आहे घरायला घर पडायला लागलेली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईट नाही आहे मी स्वतः तीन चार वेळा निवेदन दिलेलं आहे इथे ग्रामपंचायतला त्यांनी हो हो म्हटलं मधात एक वेळा लावले त्याच्यानंतर आठ दिवसांनी बंद पडले आणि मी मधाते माझ्या घरात साप आलेला मी सांगितलं त्यांना का माझ्या घरात साप आलेला आहे हे सांगून सुद्धा त्यांनी काही लक्ष दिलं नाहीये आमचं एवढंच म्हणणं आहे का आम्हाला यायसाठी रस्ता हवा नाल्या हव्या आणि पाण्याची पण समस्या आहे इथं आठ आठ दिवस पाणी येत नाही आम्ही सगळेजण मजूर लोक आहोत आम्हाला बाहेर जावं लागते घरी कोणी राहत नाही जर आठ आठ दिवस पाणी आम्ही ते साठलेलं पाणी पिणार तर आमच्या तब्येत खराब हो नाही होणार का हे कोण लक्ष द्यावं हे सगळं त्यांनी लक्ष दिलं जर आमचं सगळ्या सुविधा पूर्ण केल्या तरच आम्ही मतदान करू अन्यथा नाही ग्रामपंचायती बरोबर जर आम्हाला स्वतःच्या पैशाने टाकावं लागत असेल आणि नळाची सुविधा आम्हाला स्वतः घ्यावं लागत असेल तर आम्ही टॅक्स भरून मतदान कसं करणार आहे आम्ही मतदान दुसऱ्याला द्यायचं टॅक्स दुसऱ्याला द्यायचा आणि आमच्या सुविधा आमच्या पैशाने करायच्या हे कोणता न्याय आहे मग याच्यासाठी जर आम्हाला एकत्र होऊन जर मतदानच नाही केलं आम्ही टॅक्सच नाही भरलं तर मग आमच्या सुविधा आम्ही त्या पैशातूनच करू आम्हाला ते मान्य होईल मग काहीही सुविधा नाही आमच्या इथे जबरदस्ती नांद ना ना या बाई ना मला या घरून असं चांगला नाही का म्हणून नाही तब्येत चांगली नाही गोट्यावर बसून पडली ना एवढा मोठा गोटा होता आमची तिचा नाली पाहिजे आहे ना तिथं तिथं पडली मी कंबर अशी उतरता नाही येऊन मले मला रस्ता धळ आहे हा काही चांगला नाही ना आता मग इलेक्शन आहे आता मग मत रस्ता साजरा करा सगळी मत नाही देत नाही देत नाही